नमस्कार ॲस्पिरंट्स. तर गुप्त साम्राज्य पाहूया. तर अ, तुम्ही जर अगोदरचे व्हिडिओ पाहिले नसतील तर इकडे I link आहे, इकडे पाहू शकता, पूर्ण प्लेलिस्ट आहे. आपण स्टार्टिंगपासून पूर्ण कव्हर केलं आहे. तर अ, तर चला, तर हे पहा, गुप्ता एम्पायर कुठपर्यंत होता? गिरीनगर, उज्जैनी, प्रयाग, पाटलीपुत्र, अयोध्या, प्रगियोतिसपुरा, पिस्तापुरा, कांचीपुरम. बघा हे जे सिटीज आहेत ना, तर हे इम्पॉर्टंट आहेत. हे पण विचारू शकतात की हे सिटीज कुठल्या काळातले होते किंवा मेजर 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 सिटीजही विचारू शकतात की त्या त्या काळातले मेजर सिटीज कुठले कुठले होते किंवा सिटीजचे नाव देतील एकदम वेगवेगळे, म्हणजे पिस्तापुरा अ, असे कधी ऐकले ऐकले नसतील तुम्ही नाव. ठीक आहे. तर ठीक आहे, तर गुप्त साम्राज्य पाहूया. भारतीय इतिहासात इतिहासातील एक सुवर्णयुग गुप्त साम्राज्याचा उदय. ठीक आहे, ह्याला एक सुवर्णयुग म्हणायचे, तर ते का म्हणायचे ते आपण पूर्ण लेक्चरमध्ये पाहूयात. उत्तर भारतातील कुशाण आणि दक्षिण भारतातील सातवाहन साम्राज्यांचा विघट विघटनानंतर अनेक लहान राजघराण्यांनी उदयास आली आणि त्यामधून गुप्त राजवटीने भारतात दुसरा महान साम्राज्याची स्थापना केली. इसवी सन तीनशे वीसच्या सुमारास गुप्त राजघराण्याने अनुगंगा म्हणजे काय मध्यगंगे मध्यगंगा खोरे आणि प्रयाग म्हणजे आधुनिक अलाहाबाद किंवा आत्ताचा प्रयागराज, साकेत आधुनिक अयोध्या आणि मगध येथे आपले वर्चस्व स्थापित केले. ठीक आहे, प्रस्थापित केले. तर पूर्ण उदय पाहूया. आता बघा यांचं जे कुशाण आणि जे सातवाहन होते तर त्यांचं थोडंसं विघटन झालं. बघा कुठलंही राज्य असले ना तर विघटन होणारच आणि जसंही तुम्ही वीक झाला तर तिथं पूर्ण एक मेजर पॉवर तर येणारच, ते भले कुठलीही असू शकते मग. आणि ही होती कुठली? गुप्त सम्राट. तर आता सांस्कृतिक आणि ऐतिहासिक महत्त्व काय याचे? तर गुप्त सम्राट हे केवळ शासक नव्हते, तर शिक्षण, साहित्य आणि कला यांचे मोठे संरक्षण होते. आणि हा काळ जो आहे तो भारतीय इतिहासातील सुवर्णयुग किंवा गोल्डन एज म्हणून ओळखला जातो. हा पण प्रश्न युपीएससीने विचारलेला, इव्हन एम पी एस सी पण विचारू शकते की गोल्डन एज का म्हणतात किंवा सुवर्णयुग का म्हणतात त्याला. तर यामध्ये साहित्यिक प्रगती, कलात्मक उत्कर्ष, विज्ञान व तत्त्वज्ञानाची भरभराट आणि विद्वान आणि विचारवंतांचा उदय. बघा फक्त एकच, आता तुम्हाला असं वाटेल की ह्याला गोल्डन एज का म्हण म्हटले असतील. प्रत्येक क्षेत्रात त्यांनी डेव्हलपमेंट केलेलं. असं नाही की बाबा फक्त एक ट्रेडच चांगला चाललाय किंवा आपली लोकं खुश आहेत किंवा कलाच छान आहे किंवा वेगळंच आहे. तर सगळ्या जे सेक्टर्स आहेत, इक इकॉनॉमीचे बोलू शकता किंवा एक ओव्हरऑल जे गव्हर्नमेंटचे जे पण मेजर मेजर सेक्टर्स असतात ते जर चांगले झाले तरच ते एक गोल्डन एज होऊ शकतो. तर ते कसे झालेत ते आपण पाहूया आता. तर गुप्त घराण्याची उत्पत्ती आणि प्रारंभिक राजे कुठले कुठले होते? तर गुप्त राज घराण्याबद्दलची माहिती अपुरी आहे आणि परंतु ते संपन्न जमीनदार घराण्यातून आलेले होते असे मानले जाते. बघा आता हिस्ट्री म्हणजे मेजरली तर आपण एक अनुमान लावू शकतो, जे लिहिलं गेलंय किंवा जे वाचलं गेलंय किंवा जे कोरलं गेलंय, तर त्या हिशोबाने आपण अनुषंगाने आपण एक अंदाज लावू शकतो की हे कुठले असू शकतात. तर असं मानलं जातं की हे जमीनदार घराण्यातून आलेले आहेत. ठीक आहे. आता श्रीगुप्त जे होते इसवी सन दोनशे चाळीस ते दोनशे ऐंशी हे गुप्त राजवंशाचे संस्थापक होते.
त्यांनी महाराजा ही पदवी धारण केली होती. प्रभा प्रभावती गुप्ताच्या पुणे ताम्रपटात त्यांचा उल्लेख गुप्त वंशाचा अधिराजा म्हणून केला आहे. आता बघा, गुप्त वंशाचा अधिराजा, तर ह्याला थोडंसं हायलाईट करा. आता ह्याला कुणी म्हटले आहे किंवा हे कुणाला म्हणतात असं असाही प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे. आणि हे कुठे आहे तर पुण्यातच आहे. त्यांचा पुत्र घटोत्कच, हे माहिती असेल तुम्हाला, नाव असेल तरी काही प्रॉब्लेम नाही. दोनशे ऐंशी ते तीनशे एकोणीस ह्या त्यानंतरचा राजा झाला. ठीक आहे. हे पूर्ण गुप्त राजांची होती, पण हे एवढेच आहे का तर नाही. पहिले कोण होते तर श्रीगुप्त, त्यानंतर कोण आले घटोत्कच. ठीक आहे. आता त्यानंतर आपण पाहूया स्रोत. स्रोत कुठले कुठले आहेत तर पहिला येतोय साहित्यिक, मग येते शिलालेख आणि मग येतात नाणे. तर एक एक करून पाहूया आता. वायू, विष्णू, मत्स्य, स्कंद आणि मार्कंडेय पुराणे गुप्त राजांची वंशावळ सांगतात. विशाखदत्ताचे नाटके जसं की देवी चंद्रगुप्तम किंवा मुद्रा राक्षस गुप्त राजवटीच्या राजकारणाची माहिती देतात. बघा हे जे आहेत ना नाटके, तर हे खूप इम्पॉर्टंट आहेत विशाखदत्तांचे. ठीक आहे, हे लक्षातच ठेवा. आणि कुणाच्या काळात आहे ते पण महत्त्वाचं आहे. कालिदासाची साहित्यकृती जसे अभिज्ञान शकुंतलम, मेघदूतम, कुमारसंभवम, तर त्या काळातील समाज व धर्म यांचे चित्रण करतात. चीनी प्रवासी फाहियान हा प्रश्न यू पी एस सीने पण विचारलेला, I guess आत्ताच विचारला आहे गुप्तांचा, की गुप्ता काळात कुठले जे प्रवासी होते चीनी प्रवासी ते आले. चीनी नाही बोलू शकत, फॉरेनर ट्रॅव्हलर कोणी आलेले ते विचारलेलं. दोन हजार पंचवीसचा म्हणतोय मी, चोवीसचा नाही. ज्याने चंद्रगुप्त दुसऱ्याच्या काळात भारत भ्रमण केले त्याने त्या काळातील सामाजिक, आर्थिक व धार्मिक जीवनाचे वर्णन केले आहे. ठीक आहे, फाहियान लक्षात ठेवा. शिलालेख, आता शिलालेख पाहूया. अलाहाबाद स्तंभलेख चंद्रगुप्त टू यांच्यावर आहे आणि जुनागड शिलालेख स्कंदगुप्तवर आहे. हे खूप इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, शिलालेख. आणि नाणे न्यूमिस्मॅटिक्स म्हणतात. नाणे म्हणजे काय? नाण्यांचा अभ्यासाला काय म्हणतात? न्यूमिस्मॅटिक. हे लक्षात ठेवा. चंद्रगुप्त एक चे कुमारदेवी प्रकारातील नाणे गुप्त काळातील राजकारण, धर्म आणि संस्कृती याबाबत उपयुक्त माहिती देतात. ठीक आहे. आता हे सगळे स्रोत होते की यांच्यावरनं आपल्याला कळतं की गुप्त कसे होते. आता गुप्त राजवंशाचे राजे हे सगळ्यात जनरली बघा पॉलिटिकल हिस्ट्री जास्त विचारतात एम पी एस सीमध्ये पण, इवन यू पी एस सी पण मध्ये तो ट्रेंड चालला आहे, तर हे पण इम्पॉर्टंट आहे. आता चंद्रगुप्त पहिला जे होते तीनशे एकोणीस ते तीनशे पस्तीस. आता गुप्त गुप्त राजवंशातील पहिला महत्त्वाचा सम्राट चंद्रगुप्त होता. असं नाही बोलू शकत की चंद्रगुप्त पहिला ह्यांचंच, आता श्रीगुप्त जे होते ते बोलू शकतात की ओरिजिनेटर होते गुप्त राजवंशाचे, पण मेन जे इम्पॉर्टंट जे स्टार्टिंग होतात ना, म्हणजे असं की एकदम त्यांचा प्रभाव होता गुप्तांच्या राजवंशामध्ये, तर हे होते चंद्रगुप्त वन. ठीक आहे, सगळ्यात पहिले महत्त्वाचे सम्राट होते. त्याने नेपाळातील म्हणजे बघा हे थोडंसं फर्स्ट पर्सनमध्ये सांगितलं आहे. ठीक आहे, त्याने नेपाळातील लिच्छवी राजकन्येशी विवाह केला आणि त्यामुळे त्याची सत्ता अधिक बळकट झाली. ठीक आहे, आता त्यांनी साकेत, अयोध्या म्हणजे तेच प्रयाग, अलाहाबाद आणि मगध हे भाग त्याच्या नियंत्रणात होते. आणि त्याने महाराजाधिराज ही पदवी घेतली आणि सोन्याची नाणी जारी केली. महाराजाधिराज कुणाला म्हटले असाही प्रश्न आलेला. इव्हन एम पी एस सीने पण प्रश्न विचारलेला की कुणाला तरी ही पदवी दिलेली, I guess Kumaragupta होते ते, आहे ना, कुमारगुप्त त्याचं उत्तर होतं. जर तुम्हाला आठवत असेल तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
समुद्रगुप्त आता हे सगळ्यात खतरनाक आणि सगळ्यात मला वाटतंय एक्सपान्शन जे झालं, सगळ्यात मोठं एक्सपान्शन तर यांच्या या काळात झालं आहे. चंद्रगुप्तच्या नंतरचे एकचा मुलगा जो होते ते होते समुद्रगुप्त, हा त्यांचा उत्तराधिकारी होता, उत्तराधिकारी झाला. चंद्रगुप्त एकचा मुलगा समुद्रगुप्त हा त्याचा उत्तराधिकारी झाला. त्याचे पराक्रम अलाहाबाद स्तंभ लेखात नमूद आहेत. अलाहाबाद ले अलाहाबाद जे स्तंभ आहे ना, तर ते सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. त्यांचं पूर्ण जे आहेत, जे पण त्यांची हिस्ट्री आहे आणि हे हरिसेन नावाच्या दरबारी कवीने लिहिलेले आहे. ठीक आहे. अलाहाबाद स्तंभ कोणी लिहिलेले आहे तर हरिसेन, लक्षात ठेवा. त्याला भारतातील नेपोलियन असे म्हणतात कारण त्याचा प्र-, पराभव कुणीच करू शकला नाही. तो वीणा वाजवणारा कवी व संगीतकार देखील होता. आता बघा, असाही प्रश्न येऊ शकतो, वीणा वाजवणारे कोण होते, असे कुठले, अ, सम्राट होते, तर हे होते समुद्रगुप्त. ठीक आहे. त्यानंतर समुद्रगुप्ताच्या मोहिमा पाच गटात होत्या. तर कुठले कुठले पाच गट होते ते पाहूया आता. हे खूप इम्पॉर्टंट आहे. असाही प्रश्न येऊ शकतो की मोहिमा जे पाच गट होते ते कुठले कुठले, सहा सात देतील आणि म्हणा की कुठलेही पाच असतात. ठीक आहे. गंगा यमुना दोआबचे राजे पराभूत करून साम्राज्यातील सामील, रिजन इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. गंगा यमुना दोआब, हिमालय व सीमावर्ती राज्य म्हणजे कुठले, नेपाळ, आसाम, बंगाल, पंजाबातील काही गणराज्य आणि विंध्य पर्वतातील अन अरण्य राज्य म्हणजे अट आठविक राज्य. ठीक आहे. त्यानंतर दक्षिण भारतातील राज्य बारा राजे पराभूत व नंतर स्वतंत्र ठेवले. शासनाची मर्यादा कांची तमिळनाडूपर्यंत पोहोचवली. म्हणजे बघा साऊथपर्यंत पण हे गेलेत. मॅपमध्ये पाहू शकता आपण. हे तरी ठीक आहे, पण हे इथपर्यंत कांचीपुरमपर्यंत गेलेत. म्हणजे कळतं का तुम्हाला कुठपर्यंत गेलेत, कुठं आलो आपण? हं. तर दक्षिण भारत झालं. शक व कुशाण शासक अफगाणिस्तानातील काही शासकांनीही हरवले. म्हणजे हे बघा अनडिफिटेडच होते हे. आणि आंतरराष्ट्रीय प्रतिष्ठा पण होती यांची, म्हणजे इंटरनॅशनल रिलेशन पण त्यांनी छान ठेवले. जसं की श्रीलंकेचा राजा मेघवर्मन, हे पण प्रश्न येऊ शकतं. राजा मेघवर्मन याने बौद्ध मंदिर बांधण्यासाठी समुद्रगुप्ताची परवानगी मागितली, जी त्याला मिळाली. बघा त्यांची परमिशन घेऊन त्यांनी बांधले, म्हणजे एवढा दबदबा होता त्यांचा. <clears throat> आता त्यानंतर आले गुप्त राजवंशाच्या अधिकृत नोंदीचे नोंदीत त्याचे नाव नाही, पण देवी चंद्रगुप्तम या संस्कृत नाटकात त्याचा उल्लेख आहे. ठीक आहे. हे जे रामगुप्त होते ते इसवी सन तीनशे ऐंशी. त्याने शक शत्रूला शरण जाणे ही कमजोरी दर्शवली. त्याचा भाऊ चंद्रगुप्त टू याने शक शत्रूचा वध करून सिंहासन घेतले आणि मध्य भारतात सापडलेली काही नाणी रामगुप्ताशी संबंधित आहे. म्हणजे यांच्यामध्ये जे आहेत, आता generally N C R T वगैरे मेजरली तर असं म्हणतात की समुद्रगुप्त नंतर सरळ चंद्रगुप्त टूचाच डायरेक्ट उल्लेख देतात. पण रामगुप्त यांना थोडंसं म्हणजे जास्त त्यांचं इतिहासात नाही उल्लेख, म्हणून त्यांनी थोडंसं वगळलेलंच आहे. पण हे पण इम्पॉर्टंट आहे. आता क्रोनॉलॉजीमध्ये पण असा प्रश्न विच-, विचारू शकतात की पहिले कोण आले, चंद्रगुप्त पहिला आले, नंतर रामगु समुद्रगुप्त, मग रामगुप्त, मग चंद्रगुप्त दुसरा. तर असा एक जो क्रोनॉलॉजी असतो तो पण विचारू शकतात. ठीक आहे.
तर आता चंद्रगुप्त दुसरा, त्याला विक्रमादित्य असंही म्हणतात. हे तर बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असेल. त्याच्या काळात गुप्त साम्राज्य सर्वोच्च शिखरावर पोहोचले आणि त्याने शक शासकांना हरवून मालवा व गुजरात जिंकले. त्याने प्रभावती या मुलीचा विवाह वाकाटक राजपुत्र रुद्रसेन टू यांच्याशी केला. हे पण इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. त्यांच्या दरबारात नवरत्न होते, जसे कोण कोण? कालिदास, वरम वरमहीर, हरिसेन, धन्वंतरी, वटाल भट्ट, ठीक आहे, इत्यादी खूप सारे होते. ठीक आहे. चीनी प्रवासी फायनने याने भारत भ्रमण करून त्या काळाचे वर्णन केलेले आहे. <clears throat> आता त्यानंतर येतात कुमारगुप्त. ठीक आहे. कुमारगुप्त एक, त्याने अश्वमेध यज्ञ केला व यासंबंधी नाणी काढली. नालंदा विद्यापीठाची स्थापना केली. हे हे इम्पॉर्टंट आहे बघा. <coughs> नालंदा विद्यापीठ कोणी स्थापना केली हे पण प्रश्न येऊ शकतो. बिलसड शिल शिलालेख त्याच्या कारकिर्दीविषयी माहिती देतात. <clears throat> बिलसड शिलालेख पण इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर येतात स्कंदगुप्त. गुप्त साम्राज्यात शेवटचा महान सम्राट म्हणून ओळखला जातो. आता शेवटचे कोण? आता बघा एम पी एस सीने काय केलं आता की पहिले ओरिजिनेटर कोण होते, म्हणजे स्टार्टिंगचे शासक कोण होते किंवा जे ओरिजिन ज्यांच्या वंशानं झालेत, जसे सातवाहनचे कोण होते मला सांगा. ते पण प्रश्न I guess दोन हजार चोवीस का तेवीसमध्ये विचारलेला की सातवाहनांचे जनक कोण होते. ठीक आहे. आता असं विचारू शकता की शेवटचे कोण महान राजा किंवा शेवटचे राजे कोण होते, प्रत्येक जे राजवंश आपण पाहिलेत ते. ठीक आहे. गुप्त साम्राज्य शेवटचा महान सम्राट म्हणून ओळखला जातो. त्याने हुन आक्रमणांचा प्रभाव केला. भिटरी लेखमध्ये आहे हे. गिरनार शिलालेख इसवी सन चारशे पंचेचाळीसमध्ये, चारशे पंचेचाळीस ते फोर सिक्स्टी सेवन आहे मध्ये झालेल्या सुदर्शन तलावाच्या भग भग्नतेचे भगंतेची ठीक आहे भगंतेची दुरुस्ती फक्त दोन महिन्यात झाल्याचे नमूद आहे. गिरनार शिलालेख लक्षात ठेवा. त्यांच्या मृत्यूनंतर गुप्त साम्राज्याचा झपाट्याने ऱ्हास झाला. ओके. तर ह्या म्हणजे आता आपण हे सगळं पाहिलं, हे पॉलिटिकल हिस्ट्री होती की कुठले राजे काय काय केलं त्यांनी. आता आपण पाहूया समाज, अर्थव्यवस्था आणि प्रशासन कसं होतं. आता केंद्रीकृत प्रशासन होतं, म्हणजे काय सेंट्रलाइज होतं. गुप्त साम्राज्य प्रशासन पूर्णपणे केंद्रीकृत होतं, सेंट्रलाइज होतं, म्हणजे सर्व अधिकारी राजाकडेच केंद्रित होते. म्हणजे सगळ्यात टॉप झोन डिसिजन मेकिंग कोण होता, जसे पी एम आहेत मेजरली डिसिजन मेकिंग, तसे हे राजे होते. त्यानंतर मग त्यांचं काउन्सिल वगैरे असणार, मग ते खालचे खाली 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 पूर्ण जातो. ठीक आहे. प्रांतीय स्थानिक प्रशासन कसे होते ते पाहूया आता. साम्राज्याचे भुक्ती प्रांतमध्ये विभाजन केले होते आणि उपरिक या अधिकाऱ्यांकडे यांचे नियंत्रण होते. भुक्तेच्या आत विषय जिल्हे होते. ठीक आहे. आता बघा, भुक्ती एक प्रांत होतं, त्यानंतर त्यांच्या आता जसं आपलं स्टेट आहे, मग डिस्ट्रिक्ट आहे, मग तालुका वगैरे जे पण असेल, नंतर गाव वगैरे, तर तसं त्यांनी डि डिवाइड केलेलं. भुक्तीच्या आत मग विषय आले, त्यांचे प्रमुख, आता प्रत्येकाचे प्रमुख होते. प्रांतचे कोण प्रमुख होते? उपरिक. विषयचे म्हणजे भुक्तीच्या आत विषय जे होते, जिल्हे जसं म्हणतात, त्यांचे कोण होते प्रमुख? तर विषयपती. पूर्व भारतात विषयांपुढे विथी आणि नंतर गावे असा विभाग होता. गाव प्रमुख हे महत्त्वाचे झाले होते आणि ते गावातील कामकाज गावातील ज्येष्ठांबरोबर पाहत. स्थानिक प्रतिष्ठित व्यक्तींची संमतीशिवाय जमीन खरेदी विक्री होऊ शकत नाहीत. म्हणजे जे पण प्रतिष्ठित व्यक्ती होते तर त्यांच्याशी पहिले डायलॉग वगैरे करायचे, की म्हणजे डायलॉग इन the sense की ते विचारपूस करायचे आणि मग त्यानंतर ते खरेदी विक्री होऊ शकत होती. त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट जी होती संस्था होती श्रेष्ठी किंवा गिल्ड्स म्हणतात त्याला. नागरी प्रशासन व श्रेष्ठी संस्था पाहूया आपण. शहरे कारीगर, व्यापारी, लेखनिक यांसारख्या व्यावसायिकांच्या सहभागाने चालवली होत जात होती. आणि श्रेणी संस्था म्हणजे यात काय होतं तर एक स्पेशलायझेशन यायला लागलेलं की व्यवसायाचं निर्माण करत, म्हणजे भिटा, वैशाली, मंदसौर हे रेशीम विणकर, बुलंदशहर, तेलगिरणीवाले येथे हे संघ सक्रिय होते. संघ बोल संघ बोलू शकता किंवा संस्था, एक आता एक ऑर्गनायझेशन टाईप करायला लागलेले आहे. ठीक आहे. श्रेणी संस्था ह्या व्यापार, मेजरली व्यापार आणि व्यवसायाचे नियमन करत होते. गिल्ड्स लक्षात ठेवा. ठीक आहे. प्रतिनिधी म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह जे प्रशासन होतं ते रिप्रेझेंटेटिव्ह होतं. आता उत्तर बंगाल, बिहार, उत्तर प्रदेश व मध्य प्रदेशातील काही भागांपुरते हे प्रशासन मर्यादित होते. येथे राजाने नेमलेले अधिकारी थेट राज्यकारभार पाहत होते. भूमी अनुदान व राजश्रय हे पण होत होते. गरुड चिन्ह असलेली राजाची सनदे वतनदारांना दिल्या जात होती आणि पुरोहित व धार्मिक व्यक्तींना करमुक्त जमिनी दिल्या जात आणि त्यांना शेतकऱ्यांकडून कर वसूल करण्याचे अधिकार दिला जात असे. राजाचे अधिकारी या गावात प्रवेश करू शकत नव्हते. म्हणजे विचार करा कसा दबदबा असेल. अर्थव्यवस्था आणि कर प्रणाली पाहिले बघा, हे रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी होती किंवा रिप्रेझेंटेटिव्ह ॲडमिनिस्ट्रेशन होतं. त्यानंतर अर्थव्यवस्था व कर प्रणाली कशी होती बघूया त्या. तर शेतमालाचा एक चतुर्थांश ते सहाव्या भागापर्यंत म्हणजे वन फोर्थ किंवा वन सिक्स कर आकारला जायचा. आता असाही प्रश्न येऊ शकतो की वन फोर्थ आणि वन सिक्स कुठं आकारला जायचं, तर इथं. ठीक आहे. राजसेना गावातून जाताना स्थानिकांनी त्यांना अन्न पुरवावे लागायचे. जनावर, धान्य, फर्निचर इत्यादी त्यांना पुरवावे लागे. ठीक आहे. जे पण आता समजा राजसैन्य जात असेल तर त्यांना ते सगळं ऑब्वियस आहे पुरवायचे. आता तेव्हाचा काळ समजू शकता. विष्टी म्हणजे काय? फोर्स लेबर. लक्षात ठेवा, विष्टी म्हणजे काय? फोर्स लेबर, जबाबदारीवरून बळश्री बळजबरी श्रम देखील करावा लागत असे. म्हणजे फोर्स लेबर त्या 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 काळातला जे शब्द आहे ते काय आहे? विष्टी. हे लक्षात ठेवा. सोन्याची नाणी मुबलक होती, त्यामुळे काही अधिकाऱ्यांना रोख पगार मिळत असे आणि काहींना जमीनही दिली जात असे. म्हणजे at least kind or cash, cash or kind असं म्हणतात. ठीक आहे. कॅश म्हणजे काय? रोख पगार असायचा आणि जमीन म्हणजे काय? काइंडमध्ये, म्हणजे त्या बदल्यात तुम्हाला जमीन वगैरे जे पण असेल, धान्य वगैरे पण देऊ शकतात. तर न्यायव्यवस्था कशी होती? नागरी व फौजदारी कायदा वेगळे केले गेलेले. फौजदारी म्हणजे काय? चोरी, परस्त्रीगमन, आणि नागरी म्हणजे काय? मालमत्तेचे वाद वगैरे. ते तर बऱ्यापैकी आत्ता पण तेच आहे. श्रेणी संस्था स्वतःच्या नियमात नियम वापरत होते. वैशाली, भिटा, प्रयाग इथून सापडलेल्या शिक्कांवरून हे सिद्ध होते. ठीक आहे. आता हे कसं काय कळतं? तर हे शिक्का शिक्कांवरून कळून जातं. त्यानंतर प्रशासनातील काही नोकरशाही, प्रशासनातील नोकरशाही. आता गुप्त काळात भारतात प्रारंभीची नोकरशाही विकसित होऊ लागली. ठीक आहे. ब्युरोक्रॅट्स काइंड ऑफ बोलू शकता. कुमारमात्य हे सर्वाधिक महत्त्वाचे अधिकारी होते. म्हणजे kind of D M type बोलू शकता. राजाद्वारे नियुक्त होतं व बहुधा रोख पगार देत आणि एका व्यक्तीकडे अनेक पदे असतात आणि काही पदे वारसा हक्काने चालत. मग बघा, हेरिडिटरी पण होते आणि काही काही अशी पण पदे होती की व्यक्तीकडे पण अनेक पदं होत असायची एका व्यक्तीकडे. फक्त उच्च वर्णातच भरती मर्यादित नव्हती. ठीक आहे.
म्हणजे जर तुम्ही हायर क्लासमध्ये जायचं असेल तर तुम्हाला ते हेरिडिटरीच मिळेल. एक लिमिटपर्यंतच तुम्हाला तुम्ही तुमच्या कौशल्यानं तुम्ही जाऊ शकता. चला आता प्रमुख अधिकारी व त्यांचे कार्य पाहूया. महाबलिधिकृत, महादंडनायक, महाप्रतिहार, दंडपाशिक, भांडागराधिकृत, ठीक आहे, महापक्षपाती, ठीक आहे. हे बघा, हे वेगवेगळे पद आहेत आणि हे कार्य आहेत. हे असेही प्रश्न यायला आता तुम्ही थोडंसं वाईड पर्स्पेक्टिव्ह ठेवा, कारण की जसं यू पी एस सी पण टर्म्स विचारतात की बाबा हे टर्म कशा संबंधित आहे किंवा कुठल्या काळात होतं किंवा ह्यांचं काय महत्त्वाचा रोल होता. आता घोडदळ प्रमुख, आता हे काय आहे, महापती, महाश्वपती, ठीक आहे, जे असेल ते, महामहिपती, हत्तीसेना, मग उत्सव, राजभोजनगृह, पोलीस प्रमुख, राजप्रसाद, राजप्रासाद देखभाल, मुख्य न्यायाधीश, महादंडनायक, नावातच आहे महादंड, दंड म्हणजे न्यायाधीश. असं कसं काही ना काहीतरी लॉजिक लावून हे लक्षात ठेवा. त्यानंतर आता सामाजिक जीवन, व्यापार, धर्म आणि कला पाहूया. आता सामाजिक जीवन कसं होतं तर चीनी प्रवासी फाहियान, आता हे लक्षातच ठेवलं असेल तुम्ही, आता तीन चार वेळा आलं हे नाव, तर हे ॲटलिस्ट हे विसरू नका की फाहियान होतं का ह्युएनसांग होते का इत्सिंग होते, हे क्लिअर असायला पाहिजे की कुठल्या काळात कोण होते. ठीक आहे. फाहियानच्या माहितीनुसार मगध क्षेत्र समृद्ध होते आणि लोक बौद्ध धर्माचे अनुयायी होते व धर्मार्थ भरपूर दान करत. ब्राह्मणांना मोठ्या प्रमाणावर दिलेल्या भूमिदानामुळे ब्राह्मण वर्ग बलाढ्य झाला. कास्ट व्यवस्था विस्तारली. कारण आता बघा कास्ट व्यवस्था का विस्तारली, तर परदेशी लोकांनी हिंदू समाजात नव्या जाती म्हणून समाविष्ट केले गेले. आता बघा थोडंसं तर डायल्युशन व्हायला लागलेलं, जे पण मेजरली बोलू शकता जे कास्टिझम होतं ना ते थोडंसं डायल्यूट व्हायला लागलेलं, कारण की जे फॉरेनर ट्रॅव्हलर्स होते किंवा फॉरेन जे लोकं यायला लागलेली तर ते हिंदू समाजात नव्या नव्या जाती म्हणून समाविष्ट केले गेलेले आणि आद्या आदिवासी जनतेचे ब्राह्मणी पद्धतीने समावेश झाला, मुख्यतः भूमीद्वारे. ठीक आहे. शूद्र व स्त्रियांची स्थिती थोडी सुधारली, पहिले थोडीशी बिकटच होती, म्हणजे I guess ऋग्वेदिक नंतर खालवली गेली, नंतर थोडंसं जे बोलू शकता एक स्थिर आला किंवा स्थिती थोडीशी सुधारली होती ते गुप्त काळात होती. त्यानंतर त्यांना महाकाव्य व पुराणे ऐकण्याची मुभा मिळाली, पहिले तर ते पण नव्हतं. कृष्ण भक्तीचा स्वीकार करता आला आणि अस्पृश्यांची संख्या वाढली, विशेषतः चांडाळ लोकांची. ठीक आहे. अस्पृश्य जे होते ते त्यांना चांडाळ असे I I guess तो की त्यांना असे म्हणायचे चांडाळ लोकांना, चंडालच म्हणतात की चंडालाच म्हणतात, जसं असेल तसं. ते गावाबाहेर राहतात व मासे व मांस व्यवसायात होते. ठीक आहे. आता धर्म बघूया. बौद्ध धर्माला राजाश्रय कमी तर हिंदू धर्म प्रभावशाली झाला. हिंदू हा शब्द नंतर अरब लोकांनी वापरला हिंदुस्थानातील लोकांसाठी. ठीक आहे. आता हिंदुस्थान असं पहिले म्हणायचे हिंदुस्थान म्हणून त्यांना हिंदू असं नाव दिलं, ह्याचा काही धर्माशी संबंध नव्हता. नंतर शिव, शक्ती, विष्णू यांची पूजा वाढली. विष्णू वर्णाश्रम धर्माचं संरक्षण देव मानला गेला. विष्णू पुराण व विष्णू स्मृती लिहिल्या गेल्या. भगवद्गीतेत कृष्ण भक्ती आणि वर्ण धर्माचे पालन महत्त्वाचे मानले आणि विष्णूचे अवतार मानवास योग्य मार्ग दाखवण्यासाठी येतात असे मानले जाई. रामायण, महाभारत, पुराणे यांची धर्मग्रंथ म्हणून मांडणी झाली. आता या काळात बघा किती जे आहे स्कॉलर्स पण आलेत, प्लस जे टेक्स्ट आहेत ते पण चांगले झालेत. रामायण, महाभारत लिहिले गेलेत, धर्मग्रंथांनी मांडणी पण झाली त्यांची. अश्वमेध यज्ञ काही गुप्त राजांनी केले, पण वेदकाळात इतके नाही. म्हणजे पहिले एवढं करायचे हे यज्ञ, पण एवढं नाही जेवढा वेदकाळात आपण पाहिले. काही गुप्त राजे शैव धर्माचे अनुयायी होते. मूर्तीपूजा व मंदिर संस्कृती सुरू झाली. गर्भगृहात देवमूर्ती ठेवले जात आणि सर्व धर्मांविषयी सहिष्णुता होती. बौद्ध व जैन धर्मियांवर कोणताही अत्याचार नव्हता. बघा, असं नाही केलं त्यांनी की आता जसं पुष्यमित्र शुंग आपण पाहिलं की त्यांना बुद्धांविरुद्ध काय त्यांना अशी खुन्नस होती काय माहीत, ते एकदम असे कठोरच व्हायचे, कडूच व्हायचे त्यांच्या अगेन्स्ट. त्यांनी खूप साऱ्या मूर्त्या तोडल्या, खूप साऱ्या म्हणजे ना ऱ्हासच केला. एका पद्धतीने त्यांचं असं वर्चस्व थोडं कमीच व्हायला लागलेलं. पण या काळात बघा गोल्डन एज एजचा एक मेजर पॉईंट सेक्युलरिझम इथनं दर्शवतो बघा. ठीक आहे. सर्व धर्म स समभावाची इथं दिसून येतं की सर्व जे धर्मविषयी होते ते त्यांना सहिष्णुता होती. ठीक आहे, टॉलरन्स होता. असं नाही की बाबा आमचा धर्म मोठा आहे किंवा आमचा धर्म छोटा आहे, असं नाही केलं त्यांनी. सगळे जे धर्मियांवर होते त्यांनी कोणताही अत्याचार नव्हता केला. त्यांचं जे चाललंय त्यांचं चालू दे भाई. कला आणि स्थापत्यकला पाहूया आता. Art and architecture. Samudragupta व चंद्रगुप्त दुसरे हे कला व साहित्याचे महत्त्वाचे संरक्षण होते. आता समुद्रगुप्त आणि चंद्रगुप्त, कला आणि स्थापत्यकलामध्ये समुद्रगुप्त आणि चंद्रगुप्त लक्षातच ठेवा. ठीक आहे. हे दोन मेजर व्यक्तींमुळेच जे आता आपण पाहणार आहोत कुठले कुठले काय काय आहेत ते बघूयाच आता. पहिल्यांदाच विष्णू व शिव व इतर हिंदू देवतांची मूर्ती मंदिरात कोरल्या गेल्या. मुख्य देवता मोठ्या आकारात तर इतर देवता लहान, यामुळे सामाजिक स्तर दाखवला जातो. बघा, इथनं जे सोशली आपण कसं आहे तर इथनं ते दर्शवणं येतं. ठीक आहे. सुरुवातीचे मंदिरे फक्त एका खोलीची होती, गर्भगृह. ठीक आहे. पहिले एकच खोली होती ज्यामध्ये देवमूर्ती ठेवल्या जात होते. नंतर मंदिरे अनेक खोल्यांची बनली. जसं की उदाहरणार्थ देवगड मंदिर जे आहे झाशीमध्ये भारतातील पहिले हिंदू मंदिर असे मानले जाते. ठीक आहे. किंवा असेली, भिटारगाव, ठीक आहे, कानपूर, भिटारी, गाझीपूर विटांचे प्राचीन मंदिरे आहे. सुलतानगंज येथे सापडलेली बुद्धांची कांस्य मूर्ती दोन मीटर उंच आहे. सारनाथ व मथुरा येथील बुद्ध मूर्ती प्रसिद्ध आहेत. अजिंठा भित्तिचित्रे बुद्धाच्या जीवनातील प्रसंग आणि समकालीन सामाजिक जीवन यांचे उत्तम दर्शन आहे. ठीक आहे. बऱ्यापैकी बघा हे जे आहे ना कला आणि हे, तर हे लक्षात ठेवा की हे कुठे कुठे आहेत. देवगड मंदिर कुठे आहे, भिटारगाव, कानपूर, भिटारी, गाझीपूर हे विटांचे प्राचीन मंदिर आहेत. भारतातील पहिले हिंदू मंदिर कुठले होते असं तर नाही प्रश्न येणार, पण ॲटलिस्ट हे तरी मॅच the फॉलोइंगमध्ये येईल की देवगड मंदिर कुठे आहे. असं वाटेल देवगड आपल्या इथंच आहे, महाराष्ट्रातच आहे, पण नाही. ठीक आहे. आता बघा साहित्य. साहित्य काय तर गुप्त काळात सांस्कृतिक साहित्याचा सुवर्णकाळ होता. हे सगळ्यात गोल्डन एज बोलू शकतो आपण, कारण की भास याने तेरा नाटके लिहिली. उरुभंग सर्वात प्रसिद्ध आहे, हे लक्षात ठेवा. कालिदास, आता यांचे बघा किती आहेत. अभिज्ञान शकुंतलम जगातील सर्वोत्तम साहित्यांपैकी एक आहे. मेघदूत, रघुवंशम उत्कृष्ट काव्यरचना आहे. स्मृतिग्रंथ पद्यरूपात लिहिले गेले आणि पाणिनी व पतंजली यांच्या यांनी व्याकरणाचा विकास केला. ठीक आहे, व्याकरण पाणिनी आणि पतंजली. अमरकोश अमरसिंह यांनी लिहिलेले संस्कृत कोश आहे आणि चंद्रगुप्त दुसराच्या दरबारात होते. अमरकोश अमरसिंह लक्षात ठेवा, अमर अमर. ठीक आहे.
त्यानंतर विज्ञान व गणित. गणित, खगोलशास्त्र, औषधशास्त्र, ज्योतिष यात प्रगती झाली. बघा कुठलाही सेक्टर राहतं का मला सांगा, कुठलाही. म्हणजे एका राज्यात काय काय मेजर मेजर डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे, तर ते सगळ्याच आहे. बघा तुम्ही बघू शकता कुठलाही सेक्टर नाही राहिला आहे, म्हणून ह्याला गोल्डन एज म्हणतात. पहिले तर येतात सगळ्यात इम्पॉर्टंट राजेस, कारण की जेव्हा तुमची लीडरशिप स्ट्रॉंग असते तेव्हाच तुम्ही असं काही करू शकता. तर लीडरशिपच स्ट्रॉंग नाही, इव्हन आपण पाकिस्तानला पण पाहू शकता, लीडरशिप स्ट्रॉंग नाही काय नाही, त्यांनी जर मिलिटरीच्या अंडरच दिलं तर मग झालं कामच. आता बघा समाजात, समाजात पण बघा बऱ्यापैकी त्यांची जी सामाजिक स्थिती होती होती डेंजर, पण एवढी नव्हती जेव्हा पहिले होती. ठीक आहे, गिल्ड्स वगैरे, मग प्रतिनिधिक प्रशासन होतं, अर्थव्यवस्था कर प्रणाली व्यवस्थित ठेवलेली यांनी, न्यायव्यवस्था होती, नोकरशाही पण आलेली हळूहळू, अधिकारी नेमले गेले. त्यानंतर सामाजिक जीवन होतं चांगलं बऱ्यापैकी. तर इथंच आलेलो ना आपण, काय याच्या पुढे गेलो आहे अमरनाथ महासा, ठीक आहे, हे पण झाले. धर्म पण पाहिला आपण, धर्मामध्ये पण प्रगती पाहू शकता तुम्ही. कला आणि स्थापत्यकला, आता तिथं आलो आहे आपण. चला, पहिल्यांदाच विष्णू शिव, आता हे पण झालं आहे हो, हे पण झालं आहे, बिटरगाव वगैरे. आर्ट अँड आर्किटेक्चरमध्ये पण बऱ्यापैकी खतरनाक त्यांची का कामगिरी आहे. तर साहित्य, तर हे पण पाहिलं आपण बऱ्यापैकी. जे मेजर जे आपण पाहतोय आत्ता पण पतंजलीचे पाणिनी व पतंजली, अमरकोश किंवा अभिज्ञान शकुंतलम कधीच आहे बघा, तीनशे वीस तीनशे तीस इसवी सन पूर्वाचं आहे. म्हणजे ऑलमोस्ट बघा अठराशे वर्ष झाले, अठराशे एकोणीसशे वर्ष झाले, समजू शकता. तर विज्ञान व गणित बघूया. आता गणित, खगोलशास्त्र, औषधशास्त्र, ज्योतिष यात प्रगती झाली. दशमान पद्धतीचा उगम, उदाहरणार्थ चारशे अठ्ठावीसचा अलाहाबाद शिलालेख, आर्यभट्ट चारशे एकोणीस चारशे नव्याण्णव इसवी सन. आर्यभट्ट ग्रंथात पृथ्वीच्या गोल गोलतेचा, सूर्यग्रहण, पाय यांचा उल्लेख आहे. बघा पायचा पण शोध इथंच लागला आहे. वराहमिहिर, तर त्यांचं बृहत बृहत संहिता, पंचसिद्धांतिका लिहिलेली आहे. ब्रह्म ब्रह्मगुप्त यांनी सूर्यसिद्धांत लिहिले. बघा हे जे आहेत ना, हे खूप इम्पॉर्टंट स्लाईड आहे, ठीक आहे. ह्याला लाईटली घेऊ नका, कारण की ह्यावर प्रश्न येऊ शकतात की कुणी काय काय लिहिलेलं आहे. आयुर्वेद क्षेत्रात चरक, सुश्रुत, वाग्भट प्रसिद्ध आहेत. आणि मेहरोली, मेहरोली आहे हे, की मेहरोली नाही, मेहरोली आहे. मेहरोली दिल्ली येथील लोखंडाचं खांब पंधराशे वर्ष झाले तरी अजूनही त्याला गंजलेला नाही. आता आपले रोड वगैरे पाहू शकतात, गंज गंज तर जाऊ देच, जे पण त्यांनी आर्किटेक्चर केलं आहे किंवा लोखंडाचं खांब आत्ताही गंजलेलं नाही, म्हणजे विचार करू शकता. आता साधा आपण कुठलाही लोखंड ठेवला बाहेर तरी ते गंजल, किती पण काय पण कोटिंग करा, ठीक आहे. तर बऱ्यापैकी आहे म्हणा आपल्याकडं, पण त्या काळात विचार करू शकता पंधराशे वर्ष पूर्ण झाली तरी पण त्याला गंज लागलेला नाही. आता यांचा ऱ्हास पण कसा झाला त्याची कारणे पाहूया. आता हुणांचं आक्रमण झालं पाचव्या शतकात, ठीक आहे. मालवा, मध्य भारत, पंजाब, राजस्थान. बघा जेव्हा स्ट्रॉंग राजे नाही येत ना, तर तेव्हा ऱ्हास व्हायला सुरुवातच होते. कोणी ना कोणीतरी आक्रमण करतातच, त्यांना कळून जातं की बाबा आता हे वीकन झाले, आता अटॅक करायला काही सोपं नाही आहे. यशोधर्म मालवा यांनी गुप्त साम्राज्यावर विजय मिळवून विजयस्तंभ उभारले आणि बंगालमधील राज्यपाल व सामंत स्वतंत्र झाले. बघा नंतर नंतर विद्रोह पण व्हायला लागलेला. पुष्यमित्र राजवंशाने बघा जेवढा मोठा फुगा असेल ना तेवढा फुटण्याचे चान्सेस जास्त असते. तुम्ही जेवढं मोठं साम्राज्य केलं ना तर त्याला व्यवस्थितपणे कितीही हँडल करा, एक असा राजा येतो की ते सगळंच ऱ्हास करून जातो.
किंवा असं येऊ शकतं की हळूहळू ते राजाचं जे वट आहे ते कमी कमी करायला लागतात. ठीक आहे. बंगालमधील राज्यपाल झालं. पुष्यमित्र राजवंशाने बिहार व उत्तर प्रदेशात ताब्यात घेतला आणि कानोज राजधानी ठेवली. भूमिदानांमुळे उत्पन्न घटले, त्यामुळे सेना राखणे कठीण झाले. ॲट I guess तुम्ही गेम ऑफ थ्रोन्स पाहिला नसेल तर कुठलीही जर तुम्हाला सैन्य जर मोठं असेल तर त्यांचं जे पण असतात ट्रेनिंग आली त्यांची, त्यांचं जेवण वगैरे आलं, त्यांचं मेंटेनन्स आलं, तर कॉस्ट खूप वाढते. इवन तिथं जास्तीत जास्त पैसा लागणार. आता ते जर मोठी सैन्य ठेवायची असेल तर तुम्हाला जास्त पैसा लागेल. आता पहिलेच तुमचं ट्रेड वगैरे कमी व्हायला लागला आहे, भूमिदानामुळे तुमचं उत्पन्न घटलेलं आहे, तर ते सैन्य राखणे कठीण झालं आणि त्यामुळे सैन्य जर कमी केलं तुम्ही तर ऑब्व्हियसली अटॅक्स होणारच. त्यानंतर व्यापारात घट, जसं सांगितलं. मेजर रिझन जे असतात ना बघा, पहिले फायनान्शियली जर तुम्ही वीक व्हायला लागला ना, तिथनं ऱ्हास व्हायला सुरुवात होती पहा. त्यानंतर बाकीचे ते एक डॉमिनो इफेक्टच होतं, एक पडला की सगळे पडायला लागतात मग. उदाहरणार्थ चारशे त्र्याहत्तरमध्ये गुजरातचे रेशीम विणकर मालवात गेले व दुसरे व्यवसाय स्वीकारले. बघा, इथनं सगळे सोडून घ्यायला लागले, व्यापारात पण घट व्हायला लागली. उत्तराधिकारीची ठोस परंपरा नसल्यामुळे फेडरल राज्यपद्धतीची उदयास आली. राजांनी परमेश्वर, महाजा महाराजाधिराज असे उच्च पदवी वापरले, पण खरे सत्ता दुर्बलच होती. म्हणजे नुसतं नावात मोठे, लक्षण छोटे असे व्हायला लागले. घोडेस्वार, धनुर्धारी सैन्य वाढले, पण बाह्य व अंतर्गत शत्रूंना सामोरे जाण्यास अपयश आले. आपलेच लोक आपल्याला मारू शकतात. ठीक आहे, बाहुबली पाहिला असेल, आपल्याला वाटणार नाही असं की असं काही होऊ शकतं, पण अंतर्गत शत्रूंनाच त्यांना समोर जावं लागलं आणि त्यांना कळलंच नाही कोण आहे अंतर्गत शत्रू. आता कसं कळणार ना? आता मासा कधी पाणी पिईल का नाही पिणार ते कसं कळणार? तसं त्या टाईप आहे. ठीक आहे, घोडेस्वार, धनुर्धारी पण त्यांचंच पण सैन्य वाढलेलं, पण अंतर अंतर्गत शत्रूंना समोर जाण्यास अपयश आले. चला कोई नाही. म्हणून जास्त विश्वास नका ठेवू, ठेवा आपलेच लोकांवर. आईवडील इम्पॉर्टंट आहेत, इवन भाऊ बहीण पण कुछ कुछ हद तक ठीक आहे, ठीक आहे. पण बाकी जे आहेत ना, थोडंसं सतर्क व्हा. आता आजच्या तर काळात तर अजूनही डेंजर झाले. चला ठीक आहे, प्रवचन संपलेलं आहे. आता होमवर्क क्वेश्चन्स पाहू शकता तुम्ही. हे खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, तुम्ही प्रयत्न करा सॉल्व्ह करायचा. चार प्रश्न आहेत, कमेंटमध्ये करू शकता आणि जे जे उत्तर आहेत ते टेलिग्राम चॅनलवर तुम्ही पाहू शकता. जे फर्स्ट टायमर देणार आहेत ते पण पाहू शकता आणि रिपीटर जे आहेत ते पण पाहू शकता. इथे तुम्हाला प्लेलिस्ट दिसेल, तर ते पण तुम्ही पाहू शकता. एन्शियंटची पूर्ण स्टार्टिंगपासून पहा. ठीक आहे, तर या एफर्टला एक लाईक पण द्या. धन्यवाद.